नमस्कार, मी Gaanesha Rraut. आज आपण एक नव्या पुस्तकाची ओळख करून घेणार आहोत. सुप्रसिद्ध लेखिका सुधा मूर्ती यांनी लिहिलेलं वाईस अँड अदरवाईज हे पुस्तक मी आज आपल्यासमोर आणलेलं आहे. हे पुस्तक ज्या वेळेला आलं त्यावेळेला इंग्रजीमध्ये पुस्तक आलं होतं. त्यानंतर मराठीमध्ये अनुवाद या पुस्तकाचा झाला. याचा अनुवाद लेखन केलेलं आहे लीना सोहोनी मॅडम यांनी. भारताच्या आर्थिकदृष्ट्या अत्यंत मागास भागांमध्ये सुधा मूर्ती यांनी भटकंती केली आहे. त्या पायी फिरलेल्या आहेत. त्यांनी बसनंही प्रवास केला आहे. या भागात अठरा विश्व दारिद्र्यात राहणाऱ्या माणसाच्या दारात आरोग्याच्या आणि शिक्षणाच्या सुविधा नेऊन पोचवण्यासाठी त्यांनी आटोकाट प्रयत्न केले. त्यांच्या कार्यामुळेच समाजाच्या विविध स्तरातील असामान्य व्यक्तीच्या सहवासात त्या आल्या. मग ते मुंबईतून उठून जाऊन भूकंपग्रस्त गुजरातमध्ये स्थायिक होणार स्थायिक होणारं भिकाऱ्यांचं कुटुंब असो, हुंड्यासाठी बळी गेलेल्या एका तरुणीची माता असो, नाहीतर मोठ्या रकमेचा चेक देऊन म्हणून पाठवणारा अनामिक दाता असो, या सर्वांमुळे त्यांच्या हृदयाला स्पर्श करून जाणाऱ्या कहाण्यांमुळे आणि त्यांच्या मुलाखत वेगळ्या जीवनविषयक तत्त्वज्ञानामुळे सुधा मूर्तींचं जीवन समृद्ध होऊन गेलं आहे. एक प्राध्यापिका आणि एक समाजसेविका या दोन्ही नात्यांनी त्यांना जे काही विलक्षण अनुभव आले ते त्यांनी आपल्यापुढे मांडले आहेत. विनोदाची झालर असलेल्या त्यांच्या घरगुती मनमोकळ्या लेखक शैलीतून निर्माण झालेले पुस्तक सुधा मूर्ती यांचं कार्य आणि त्यांचं जीवनविषयक तत्त्वज्ञान यांचं व्यापक दर्शन घडवणार आहे. एकूण एक्कावन्न प्रकरणं या पुस्तकामध्ये आहेत आणि खूप छोटी छोटी अशी प्रकरणं आहेत जी त्यांनी स्वतः अनुभवलेली आहेत आणि त्या अनुभवातून त्यांनी हे पुस्तक या ठिकाणी लिहिलेलं आहे. असं हे पुस्तक खूप संग्रही ठेवण्यासारखं आहे, वाचण्यासारखं आहे. त्यामुळे मी सगळ्यांना विनंती करेल की वाईस अँड अदरवाईज सुधा मूर्ती यांचे पुस्तक जरूर वाचा, संग्रही ठेवा. खूप छोटे छोटे लेख आहेत जे आपल्याला खरंच विचार करायला लावणारे आहेत. नक्कीच तुम्ही हे पुस्तक वाचा. चला तर मग पुन्हा भेटू नवीन पुस्तकाबरोबर. धन्यवाद.